नमस्कार मंडळी, मी प्रिया स्वागत करते तुमचं Priya's kitchen marathi मध्ये. आज आपण पाहणार आहोत अतिशय वेगळा असा पदार्थ जो की आम्ही तर लहानपणी खाल्लेला आहे, बऱ्याच जणांना माहीत असेल किंवा काही जणांना माहीतसुद्धा नसेल. तर आज आपण बनवणार आहोत शिळ्या चपातीपासून गोड गुळातले कुटके. त्यासाठी या ठिकाणी मी 3 उरलेल्या शिळ्या चपात्या आहेत, हे तुम्ही ताज्या चपातीपासून सुद्धा बनवू शकता. तर लहानपणी आई आम्हाला हे हमखास बनवून द्यायची. आजकाल बऱ्याच जणांना हा पदार्थ माहीत नसेल सुद्धा किंवा काही जण खात सुद्धा असतील, त्यांनी मला कमेंट करून कळवा की तुमच्याकडे ह्या पदार्थाला काय म्हणतात. तर अशा पद्धतीने ज्या शिळ्या चपात्या होत्या त्याचे मी तुकडे करून घेतलेले आहेत. चपातीचे तुकडे जास्त बारीक करू नका, नाहीतर शिजल्यानंतर ते संपूर्णतः गाळ होऊन जाईल. त्यामुळे अशा पद्धतीचे हे तुकडे मोठेच ठेवा, म्हणजे शिजल्यानंतर पण ते असे छान राहतील. तर ह्या पदार्थाला तुमच्याकडे काय म्हणतात हे मला नक्की कमेंट करून कळवा. चपातीचे तुकडे झालेले आहेत. आता आपण एका भांड्यामध्ये गुळाचं पाणी करून घेणार आहोत. त्यासाठी मी 1.5 वाटी पाणी घेतलेलं आहे व 1 वाटी किसून घेतलेला गूळ घेतलेला आहे. तुम्हाला गुळाऐवजी तुम्ही साखरसुद्धा वापरू शकता, पण गुळामध्ये बनलेले कुटके एकच नंबर लागतात. जर तुम्हाला एवढं गोड खायचं नसेल तर तुम्ही थोडं गुळाचं प्रमाण कमीसुद्धा करू शकता. गूळ फक्त आपल्याला ह्या पाण्यामध्ये विरघळून घ्यायचा आहे, पाक वगैरे करायचा अजिबात नाही. तर गूळ फक्त विरघळून घ्यायचा. आता ह्याला बाजूला ठेवू. एका पॅनमध्ये 2 चमचे मी तूप घातलेलं आहे. तूप गरम झालं की लगेचच आपल्याला त्याच्यामध्ये हे चपातीचे करून घेतलेले कुटके घालायचे आहे. आता मीडियम गॅसवरती आपल्याला फक्त 2च मिनटं हे कुटके परतवून घ्यायचे आहेत. जास्त परतवायचे नाही, जास्त वेळ परतवायचे नाही व फुल गॅससुद्धा करायचा नाही, नाहीतर हे कडक होऊन जातील. फक्त 2च मिनटं आपल्याला हे तुपामध्ये खालीवर करून घ्यायचे आहे. त्यानंतर गॅस कमी करायचा आणि करून घेतलेले गुळाचे संपूर्ण पाणी अशा पद्धतीने कुटक्यावरती गाळून घ्यायचे आहे, जेणेकरून गुळामध्ये काही घाण असेल तर ती सुद्धा निघून जाईल. बघू शकता ह्या स्टेजला आपल्याला गॅस फुल करायचा असेल, झाकण ठेवून किंवा झाकण न ठेवता फक्त 3 ते 4च मिनिटात आपले हे कुटके शिजून तयार होतात. तर आपल्याला ही संपूर्ण प्रोसिजर फुल गॅसवरती करायची आहे. कमी गॅस करून जर तुम्ही ठेवला तर ह्याचा पूर्णतः चिखल अशा पद्धतीचा होऊ शकतो. तर फुल गॅसवरती 2 ते 3 मिनिटात आपले हे कुटके बनवून तयार होतात. तर बघू शकता अशा पद्धतीने संपूर्ण पाणी आटतच आलेलं आहे आणि आपले कुटके एकदम व्यवस्थित राहिलेले आहे, कुठेही त्याचा लगदा झालेला नाही.
तर या ठिकाणी मी 2 वेलच्या अशा पद्धतीने कुटून घेतलेल्या आहेत. तर ह्याच्यामध्ये घालण्यासाठी तुम्ही करून ठेवलेली वेलची पावडर न वापरता ताज्या वेलच्या अशा पद्धतीने कुटून घातल्या तर त्याचा फ्लेवर खूपच छान येतो. तुम्ही एकदा अशा पद्धतीने नक्की करून पहा. विलायची टाकल्याच्या नंतर पुन्हा एकदा संपूर्ण खालीवर करायचं आणि आपले हे चपातीचे गुळातले कुटके बनून तयार झालेले आहेत. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून कळवा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व तुम्हीसुद्धा ही रेसिपी एकदा बनवून बघा व तुमच्या मुलांनासुद्धा बनवून द्या. ज्या पद्धतीने आपली आई आपल्याला लहानपणी बनवून द्यायची तीच आठवण आज झाली म्हणून मी ही रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केली. तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून कळवा.